नमस्कार, मी रुपाली. आज आलाय दुपारच्या जेवणाचा खूप कंटाळा, तर आज मी साधा सिंपल बेत केलेला आहे. सकाळचे टिफिन चपाती भाजीचे केलेले आहेत. इथे मी वाटाणा, पावटा, बटाटा, फ्लावर, कोथिंबीर, कांदा, टमॅटो आणि तुरीचे दाणे घेतलेले आहेत. सोबतच शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला करायचं आहे मसाले भात मस्तपैकी पुलाव. तर मी ते आज कुकरमध्ये न करता टोपामध्ये शिजवणार आहे. ते इथे मी तेल टोप एक पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात जिरा, मोहरी, तेल वगैरे टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम करून घ्यायचं, त्याच्यानंतर जिरा मोहरीची फोडणी द्यायची. तर तेल छान गरम झालेले आहे, तर आता आपण कांदा परतून घेऊयात. सोबतच हिरवी मिरची टाकलेली आहे. मी दोन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. थोडासा कढीपत्ता आणि शेंगदाणे. तर आपल्याला कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता सर्व परतून घ्यायचे छानपैकी. थोडंसं कांद्या कांद्याला कलर आल्यानंतर आपल्याला टाकायचे टमॅटो. इथे मी एक टमॅटो घेतला आहे बारीक कट करून, तोही छान परतून घ्यायचा आहे. नंतरला आपल्याला भाज्या ॲड करायच्या आहेत. इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, एक चमचाभर अर्धा इंच अद्रक आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. एकसारखं छान दोन मिनटं परतून घ्यायचे. आता टाकूयात थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरही छान परतून घेऊयात. त्यानंतरला मी टाकलं आहे तमालपत्र. आता आपल्याला टाकायचं आहे बिर्याणी मसाला. मी ते एक पाचवालं बिर्याणी मसाल्याचं पॅकेट घेतलं होतं, ते मी पूर्ण बिर्याणी मसाल्याचं पॅकेट टाकलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊयात. थोडीशी हळद, इथे थोडासा मी घरी बनवलेला मसाला आहे तो अर्धा चमचा टाकलेला आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर. आता सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊयात.
आणि ह्या भाज्या मी घेतल्या होत्या त्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. हे तुरीचे दाणे आहेत. पावटा थंडीचे दिवस चालू आहेत, पावटा मार्केटमध्ये यायला लागला आहे. पावटा वटाणा वगैरे ओला येतोय. इथे मी पावटा, वटाणा, बटाटा, फ्लावर सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. ज्या माझ्याकडे घरामध्ये होत्या त्या सर्व भाज्या मी इथे मस्त स्वच्छ धुवून वगैरे घेतलेल्या आहेत. आता आपल्याला भाज्या एकत्र मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठ, मी ते कोलमचा तांदूळ वापरलेला आहे. तर कोलमचा तांदूळ मी धुवून घेतलेला आहे, धुवून ठेवला आहे इथे. आता आपण भाज्यांमध्ये पाणी टाकून घेऊयात आणि भाजीची छान एक उकळी काढून घ्यायची. थोड्याशा नॉर्मल भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. हे पहा, एक छान मस्त उकळी आलेली आहे. एक पाच ते दहा मिनटं आपल्याला ठेवायचे ठेवायचे आहेत. नंतर आपल्याला टाकायचे आहे तांदूळ. हे पहा, पावटा शिजण्यासाठी आपल्याला पावटा वटाणा वटाणा पटकन शिजला जातो पण पावट्याला शिजायला वेळ जातो, म्हणून आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची. आता मी तांदूळ टाकून एकत्र करून घेतलं आहे आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटात आपला भात वाफेवर शिजून जातो आहे. हे पहा, आपला भात शिजत आलेला आहे. पाणी पण मी जेवढं अर्ध पातेलं टाकलं होतं पाणी, भाज्याने शिजवताना पाणी टाकलं होतं तेवढंच पाणी लागलेलं आहे आपल्याला भात शिजायला. जास्ती पाण्याचा वापर नाही केला आहे. हे पहा, आपला भात मस्तपैकी शिजून तयार आहे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय, पुन्हा भेटूया.